Jugnu कालच्या ब्लॉगमध्ये जेवला नव्हता, तुम्ही बघितलं, पण आजच्या ब्लॉगमध्ये जुगनू दोनदा जेवणार आहे. ताट दोन आहे असं नाही, ताट एकच आहे, पण दोन वेळा बसणार आहे मी जेवायला, एकदा असं आणि नवरदेव नवरीसोबत. इथे आम्ही सगळे बसलो होतो आणि इकडे फोटोशूट सुरू होता. तसे आमचे कोणते फोटो निघणार होते इथे, त्यामुळे आम्हाला फक्त बघायचंच मजा घ्यायची होती. आम्ही आमच्यात जेवायला बसलो आणि मग नंतर सगळेजण आमच्या घरी आलेत नवरदेव नवरीला घेऊन. डायरेक्ट नवरदेव नवरी घरी जात नाही असं असतं, पहिले कोणाकडे जात असतात. आणि नंतर इकडे फटाके वगैरे, एंट्रीला खूप असा माहोल झाला आणि फटाक्यांचा मजा सगळ्यात शेवटी येणार आहे, तर कंटिन्यू बघा, शेवटी खूप मजा आहे फटाक्यांची. आणि ते मी तुम्हाला ऐकवणार पण आहे. इथे काय पानसटपणा केला आमच्या भावांनी, खूप मस्त्या केल्या होत्या. बघा, सुरू करते.
आज लागते का? कुठे जाते? अबे, तिरपा चालला तो. Oh my God. अबे, अबे, देवा.
तर बघितलं तुम्ही कसं यांनी रंग दाखवले, तसे फटाक्यांनीही यांना रंग दाखवले. यांच्या मस्त यांच्या अंगाशी आल्या, फटाकेच आमच्या मागे लागले होते. मग शेवटी आम्ही आता आमच्या घरी आलो आणि काही पाहुणे आमच्या इथे येणार होते झोपायला, तर सगळेजणांसाठी मी सोय केली आणि इथे आम्ही उनो खेळत बसलो. सो आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. Bye guys, Jugnu.